आज आपण इयत्ता दहावी गणित भाग 1 मधील दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणातील सरावसंच 1.4 सोडवणार आहोत. सरावसंच 1.4 मधील पहिली दोन उदाहरणे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवली आहेत. आता आपण तिसरं उदाहरण काय आहे बघू. 27 छेद एक्स वजा 2 अधिक 31 छेद वाय अधिक 3 बरोबर 85 आणि 31 छेद एक्स वजा 2 अधिक 27 छेद वाय अधिक 3 बरोबर 89. यामध्ये 27 छेद एक्स वजा 2 अधिक 31 छेद वाय अधिक 3 बरोबर 85 हे पहिलं समीकरण आणि 31 छेद एक्स वजा 2 अधिक 27 छेद वाय अधिक 3 बरोबर 89 हे दुसरं समीकरण. आता या दोन्ही समीकरणामध्ये एक्स वजा 2 आणि वाय अधिक 3 आहे. मग आपण समीकरण 1 आणि समीकरण 2 मध्ये 1 छेद एक्स वजा 2 बरोबर यम आणि 1 छेद वाय अधिक 3 बरोबर एन ठेवू. पहिल्या समीकरणामध्ये 1 छेद एक्स वजा 2 बरोबर यम आणि 1 छेद वाय अधिक 3 बरोबर एन ठेवलं तर 27 यम अधिक 27 अधिक 31 एन बरोबर 85 हे आपल्याला तिसरं समीकरण मिळेल. त्याचप्रमाणे दुसऱ्या समीकरणामध्ये आपण 1 छेद एक्स वजा 2 बरोबर यम आणि 1 छेद वाय अधिक 3 बरोबर एन ठेवलं तर 31 यम अधिक 27 एन बरोबर 89 हे चौथं समीकरण मिळेल. आता या जर समीकरणाचं आपण निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल की तिसऱ्या समीकरणामध्ये यमचा सहगुणक हा चौथ्या समीकरणामध्ये यनचा सहगुणक आहे आणि तिसऱ्या समीकरणामध्ये यनचा सहगुणक हा चौथ्या समीकरणामध्ये यमचा सहगुणक आहे. म्हणजेच या ठिकाणी सहगुणकांची अदलाबदल झालेली आहे. मग अशा वेळी काय करायचं, पहिल्यांदा दोन्ही समीकरणांची बेरीज करायची आणि नंतर दोन्ही समीकरणांची वजाबाकी करायची. मग आता आपण समीकरण 3 आणि समीकरण 4 यांची बेरीज करू. 27 यम अधिक 31 एन बरोबर 85 अधिक 31 यम अधिक 27 एन बरोबर 89. आता 27 यम अधिक 31 यम 58 यम, त्यानंतर अधिकचं चिन्ह 31 एन अधिक 27 एन 58 एन, त्यानंतर 85 अधिक 89 174, 58 यम अधिक 58 एन बरोबर 174. आता इथे जर आपण प्रत्येक पदाला 58ने भागलं तर यम अधिक एन बरोबर 3 येईल. हे आपल्याला पाचवं समीकरण मिळालं. आता आपण दोन्ही समीकरणांची बेरीज केली. आता आपण दोन्ही समीकरणांची वजाबाकी करू. समीकरण 4 मधून समीकरण 3 वजा करू. बेरीज करताना कोणतंही चिन्ह बदलत नाही, परंतु वजाबाकी करताना चिन्ह बदलतात. 31 यम मधून 27 यम गेले, 4 यम राहिले. त्यानंतर वजाचं चिन्ह येईल, अधिक 27 एन आणि वजा 31 एन. आता 27 मधून 31 जात नाहीत, मग 31 मधून 27 गेले तर 4 एन राहिले. 89 मधून 85 गेले, 4 राहिले. 4 यम वजा 4 एन बरोबर 4. आता इथे प्रत्येक पदाला जर 4ने भागलं तर यम वजा एन बरोबर 1 हे सहावं समीकरण आपल्याला मिळेल. आता आपण समीकरण 5 आणि 6 यांची बेरीज करू. यम अधिक एन बरोबर 3 अधिक यम वजा एन बरोबर 1 यांची बेरीज करायची. यम अधिक यम 2 यम, त्यानंतर अधिक एन वजा एन निघून जाईल. त्यानंतर 3 आणि 1 4, 2 यम बरोबर 4, म्हणून यम बरोबर 4/2. आता या ठिकाणी 2ने 4ला भाग जाईल, बेदोनी 4. या ठिकाणी आपल्याला यमची किंमत मिळाली यम बरोबर 2. आता यम बरोबर 2 ही किंमत आपण समीकरण 5 मध्ये ठेवू. यम अधिक एन बरोबर 3 हे पाचवं समीकरण आहे. त्यात जर यम बरोबर 2 ही किंमत ठेवली तर 2 अधिक एन बरोबर 3, म्हणून एन बरोबर 3 वजा 2. 2 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले त्यामुळे ते वजा झाले, म्हणून एन बरोबर 1. आपल्याला यम आणि एनच्या किमती मिळाल्या, परंतु आपण 1 छेद एक्स वजा 2 बरोबर यम आणि 1 छेद वाय अधिक 3 बरोबर एन मानलं आहे. म्हणून यम आणि एनच्या किमती वरील समीकरणात ठेवल्यास 1 छेद एक्स वजा 2 बरोबर 2. 2 का आलं तर 1 छेद एक्स वजा 2 बरोबर आपण यम मानलं होतं, यमची किंमत 2 आली, म्हणून 1 छेद एक्स वजा 2 बरोबर 2. आता यांचा तिरकस गुणाकार होईल. 2 कंसात एक्स वजा 2 कंस पूर्ण बरोबर 1. 2ने जर कंसाला गुणलं तर 2 एक्स वजा 4 बरोबर 1, म्हणून 2 एक्स बरोबर 1 अधिक 4. 4 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले त्यामुळे ते अधिक झाले, म्हणून 2 एक्स बरोबर 5, म्हणून एक्स बरोबर 5/2. त्यानंतर 1 छेद वाय अधिक 3 बरोबर आपण एन मानलेला आहे, म्हणून 1 छेद वाय अधिक 3 बरोबर 1. 1 का आलं तर एनची किंमत 1 आहे म्हणून. आता या ठिकाणी तिरकस गुणाकार होईल. वाय अधिक 3 बरोबर 1, म्हणून वाय बरोबर 1 वजा 3. 3 बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेल्यामुळे ते वजा होतील, म्हणून वाय बरोबर वजा 2. एक्स स्वल्पविराम वाय बरोबर 5/2 स्वल्पविराम वजा 2 ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. यानंतर आता चौथं उदाहरण आहे. 1 छेद 3 एक्स अधिक वाय अधिक 1 छेद 3 एक्स वजा वाय बरोबर 3/4 आणि 1 छेद 2 कंसात 3 एक्स अधिक वाय कंस पूर्ण वजा 1 छेद कंसात 2 कंसात 3 एक्स वजा वाय कंस पूर्ण बरोबर वजा 1/8. आता यामध्ये 1 छेद 3 एक्स अधिक वाय अधिक 1 छेद 3 एक्स वजा वाय बरोबर 3/4 हे पहिलं समीकरण आणि 1 छेद 2 कंसात 3 एक्स अधिक वाय कंस पूर्ण वजा 1 छेद 2 कंसात 3 एक्स वजा वाय कंस पूर्ण बरोबर वजा 1/8 हे दुसरं समीकरण. आता समीकरण 1 आणि 2मध्ये 1 छेद 3 एक्स अधिक वाय बरोबर यम आणि 1 छेद 3 एक्स वजा वाय बरोबर एन ठेवू.
समीकरण 1 मध्ये 1/3 एक्स अधिक वाय बरोबर यम आणि 1/3 एक्स वजा वाय बरोबर एन ठेवलं तर यम अधिक एन बरोबर 3/4 हे तिसरं समीकरण मिळेल. आता समीकरण 2 मध्ये 1/3 एक्स अधिक वाय बरोबर यम आणि 1/3 एक्स वजा वाय बरोबर एन ठेवलं तर 1/2 गुणुले यम वजा 1/2 गुणुले एन बरोबर वजा 1/8 हे चौथं समीकरण मिळेल. या ठिकाणी आपण 1/2 आहे असं घेतलं आहे आणि 1/1 3 एक्स अधिक वायच्या जागी यम लिहिले. त्यानंतर 1/2 घेतले आणि 1/3 एक्स वजा वायच्या ठिकाणी एन घेतलं आहे. आता समीकरण 3ला आपण सोपे रूप देऊ. सोपे रूप देण्यासाठी आपण समीकरण 3ला 4ने गुणू. सोपे रूप देताना आपण समीकरणाच्या दोन्ही बाजूला 4ने गुणावं लागेल. 4 गुणिले यम अधिक 4 गुणिले एन बरोबर 3/4 गुणिले 4. मग 4 यम अधिक 4 एन बरोबर 3 येईल. 4ला 4 निघून जाईल. 4 यम अधिक 4 एन बरोबर 3 हे आपल्याला पाचवं समीकरण मिळालं. आता आपण समीकरण 4ला सुद्धा सोपं रूप देऊन घेऊ. त्यासाठी आपण समीकरणाच्या दोन्ही बाजूला 8ने गुणू. प्रत्येक पदाला जर 8ने गुणलं तर 8 गुणिले 1/2 यम वजा 8 गुणिले 1/2 एन बरोबर 8 गुणिले कंसात वजा 1/8. आता या ठिकाणी 2ने 8ला भाग जाईल, बेचोक 8. त्यानंतर वजा 8ला सुद्धा 2ने भाग जाईल, बेचोक 8 आणि 8ला 8 निघून जाईल. या ठिकाणी आपल्याला सहावं समीकरण मिळालं, 4 यम वजा 4 एन बरोबर वजा 1. आता समीकरण 5 आणि 6 यांची बेरीज करू. 4 यम अधिक 4 एन बरोबर 3 अधिक 4 यम वजा 4 एन बरोबर वजा 1. आता या ठिकाणी 4 यम आणि 4 यम 8 यम होईल. अधिक 4 एनला वजा 4 एन निघून जाईल. 3 वजा 1 2 येईल. 8 यम बरोबर 2, म्हणून यम बरोबर 2/8. आता या ठिकाणी 2ने 8ला भाग जाईल, बेचोक 8. या ठिकाणी आपल्याला यमची किंमत मिळाली यम बरोबर 1/4. आता यम बरोबर 1/4 ही किंमत समीकरण 5 मध्ये ठेवू, म्हणून 4 गुणिले 1/4 अधिक 4 एन बरोबर 3. आता या ठिकाणी 4ला 4 निघून जाईल, मग 1 अधिक 4 एन बरोबर 3, म्हणून 4 एन बरोबर 3 वजा 1. 1 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले त्यामुळे ते वजा झाले, म्हणून 4 एन बरोबर 2, 3आतून 1 गेले 2 राहिले, म्हणून एन बरोबर 2/4. आता या ठिकाणी 2ने 4ला भाग जाईल, बेदोनी 4. एनची किंमत आपल्याला मिळाली एन बरोबर 1/2. परंतु आपण 1/3 एक्स अधिक वाय बरोबर यम आणि 1/3 एक्स वजा वाय बरोबर एन मानला आहे. मग यम आणि एन च्या किमती वरील समीकरणात ठेवल्यास 1/3 एक्स अधिक वाय बरोबर यम, 1/3 एक्स अधिक वाय बरोबर 1/4, कारण यमची किंमत 1/4 आली आहे. आता या ठिकाणी तिरकस गुणाकार होईल, 3 एक्स अधिक वाय बरोबर 4. त्याचप्रमाणे 1/3 एक्स वजा वाय बरोबर एन आहे, म्हणून 1 छेद 3 एक्स वजा वाय बरोबर 1 छेद 2, कारण एनची किंमत 1 छेद 2 आली आहे. आता या ठिकाणी तिरकस गुणाकार होईल. 3 एक्स वजा वाय बरोबर 2. आता आपण समीकरण 7 आणि 8 यांची बेरीज करू. 3 एक्स अधिक वाय बरोबर 4 अधिक 3 एक्स वजा वाय बरोबर 2. 3 एक्स अधिक 3 एक्स 6 एक्स अधिक वायला वजा वाय निघून जाईल. 4 अधिक 2 6, 6 एक्स बरोबर 6, म्हणून एक्स बरोबर 6 छेद 6. आता या ठिकाणी 6ने 6ला भाग जाईल. 6 एके 6. एक्सची किंमत आपल्याला मिळाली एक्स बरोबर 1. आता एक्स बरोबर 1 ही किंमत आपण समीकरण 7 मध्ये ठेवू. 3 एक्स अधिक वाय बरोबर 4 हे सातवं समीकरण आहे. त्यामध्ये आता आपण एक्स बरोबर 1 ही किंमत ठेवू. 3 कंसात 1 अधिक वाय बरोबर 4. 3 गुणिले 1 केलं तर 3च येईल, म्हणून 3 अधिक वाय बरोबर 4, म्हणून वाय बरोबर 4 वजा 3. 3 बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेल्यामुळे ते वजा होईल. वायची किंमत आपल्याला मिळाली वाय बरोबर 1. एक्स स्वल्पविराम वाय बरोबर 1 स्वल्पविराम 1 ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. आपला सरावसंच 1.4 सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.